नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश पाटील, महाराष्ट्र सैनिक. आज आपण बघू शकता दिव्यामध्ये खूप ठिकाणी हायकोर्टाच्या ऑर्डरने, रिट पिटिशनने खूप कारवाया चालू आहेत अनधिकृत बांधकामांवर. पण कुठेतरी आपले TMCचे जे अधिकारी आहेत हे नवीन चालू असलेल्या बांधकामांवर ते दुर्लक्ष जाणून बुजून करतात. फक्त कोर्टातून काहीतरी आलं की कोर्टाला दाखवण्यासाठी तोडायचं, ही त्यांची भूमिका आहे. आता तुम्ही बघू शकता इथे राधेकृष्ण सोसायटीला लागून जे नैसर्गिक प्रवाह होता, या प्रवाहाच्या इथे एक जय माता दी कंस्ट्रक्शन आणि एक जय भवानी कंस्ट्रक्शन, त्यांचे मालक आहेत राकेश मिश्रा. या लोकांनी हा 20 फुटाचा नाला आता एक 4 फुटावर आणून ठेवलेला आहे. उद्या पावसाचं पाणी भरलं तर त्याच्यात कोणाची जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी कोण घेईल? हा राकेश मिश्रा बिल्डर घेईल की ठाणे महापालिकेचे अधिकारी घेतील? तर मी या माध्यमातून तुम्हाला एकच सांगेन की ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर चौकशी करून, आता त्यांनी बघू शकता नाला बुजून अजून 2-3 रूम बनवण्यासाठी मटेरियल देखील टाकलेलं आहे, तर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी पालिकेला विनंती करतो. तसं मी पत्र देखील उद्या आता ठाणे महापालिकेच्या घुगे साहेबांना देणार आहे, सहाय्यक आयुक्तांना. आता ते बघूया कितपत कारवाई करतायत. आता तुम्ही नाला बघू शकता कसे हाय प्रवाह थांबलेला आहे, कचरा आहे आणि याचा पाण्याचा त्रास दरवर्षी पुराने आम्हाला होतोच. आता नागरिकांच्या घरात देखील तो घाणीचा पाणी जाणार आहे. याच्यासाठी आम्ही आता उद्या पालिकेकडे जाऊन कारवाईची मागणी करणार आहे. जय महाराष्ट्र.
अरे मी जेव्हा तुला फोन, अरे तुला टाइमपास जाम केला ना रे. तिथूनच 12 वाजता निघलो.
4 फूट वरती आहे, 4.
तरी मी 12:40च्या अपार्टमेंट पोहोचलो आपण. तरी तुला माझं 1000 फोन केला, फोन केला.
शिकलो मी आता थोडं थोडं.